नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात दाखल झाली आहे. नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. राहुल गांधींच्या दोन्ही यात्रांना लोकांचा प्रतिसादही मिळतोय. राहुल गांधींची भाषणं ऐकण्यासाठी गर्दीसुद्धा पाहायला मिळतीये. काँग्रेसच्या भाषेत ज्याला हायकमांड म्हटलं जातं ते राहुल गांधी, काँग्रेसचे सर्वोच्च नेते. पक्षाचं अध्यक्षपद मल्लिकार्जुन खरगेंकडे असलं तरीही राहुल गांधींच्या मर्जीविरुद्ध ते कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत. पक्षाचा सर्वोच्च नेता म्हणून पक्षाप्रती जे कर्तव्य आहेत ते राहुल गांधी निभावतात का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. महाराष्ट्राचंच उदाहरण घेतलं तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत राहुल गांधींनी फक्त एक प्रचारसभा घेतली होती. नंतर निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला वाऱ्यावर सोडलं. पक्षाचा सर्वोच्च नेता जर उमेदवारांच्या प्रचाराला येत नसेल, कार्यकर्त्यांना बळ देत नसेल तर कार्यकर्त्यांमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणायचंच अशी ईर्ष्या तरी निर्माण होईल का? महाराष्ट्रात अजूनही खेड्यापाड्यात काँग्रेसचा मतदार आहे, परंतु त्यांना बांधून ठेवील असा नेता काँग्रेसकडे नाही. राहुल गांधींनी जर महाराष्ट्रात लक्ष दिलं, राज्यातील सर्व नेत्यांना एकत्र आणलं तर अजूनही महाराष्ट्रात काँग्रेसला चांगलं यश मिळू शकतं. परंतु राहुल गांधी देशातील कोणत्याही निवडणुका किती गांभीर्याने घेतात हा एक प्रश्नच आहे. भारत देश कधीही तुटला नाही आणि तुटणारही नाही, तरीही राहुल गांधी भारत जोडो यात्रा काढतात. त्याचाच दुसरा भाग म्हणजे भारत जोडो न्याय यात्रा. राहुल गांधी नेमका कोणाला न्याय मिळवून देणार आहेत? त्यांच्याच पक्षातील लोकांना न्याय मिळत नाही, त्यांच्या कामाचं चीज होत नाही म्हणून किती जणांनी पक्ष सोडलाय? गुलाम नबी आझाद, ज्योतिरादित्य सिंधिया, कपिल सिब्बल, हेमंत बिस्वा शर्मा, मिलिंद देवरा, अशोक चव्हाण यांनी पक्ष का सोडला याचं उत्तर राहुल गांधी देऊ शकतील का? गेल्या 60-65 वर्षात काँग्रेसची इतकी वाताहात कधीही झाली नव्हती, ती 2014 पासून का झाली याचं उत्तर राहुल गांधींकडे आहे का? आणीबाणीनंतरच्या निवडणुकीत देशभर काँग्रेसच्या विरोधात वातावरण असतानाही काँग्रेसचे 150 पेक्षाही जास्त खासदार निवडून आले. परंतु 2014ला राहुल गांधींच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुका लढवल्या गेल्या, त्यात काँग्रेसचे फक्त 44 खासदार निवडून आले होते. 2019लाही 52 खासदार निवडून आले. हे कशामुळे झालं याचा राहुल गांधींनी कधी विचार केलाय का? पक्षाला सत्तेपर्यंत पोहोचवायचं असेल तर दिवस रात्र कष्ट करावे लागतात. तळागाळापासून पक्षाची बांधणी करावी लागते. नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवाव्या लागतात. त्यांना भेटीसाठी वेळही द्यावा लागतो. 2-2 महिने परदेशात जाऊन राहिल्यावर पक्षाची कामं करता येतील का? राहुल गांधी आले, त्यांनी पाहिलं, त्यांनी जिंकलं असं वातावरण निर्माण करून काँग्रेसला पुन्हा गतवैभवाचे दिवस येतील का, असे प्रश्न आता जनतेकडून विचारले जाऊ लागलेत.